आपल्याला आपल्या सर्व गोकी प्रकल्पग्रस्त शासकीय नोकरी सामावून घेण्यासाठी भरपाई निर्देश देण्यात यावी ही विनंती.
सर, माझी मागणी, माझं नाव धनेश्वर विठ्ठल जाधव, राहणार मोरगव्हाण, पोस्ट बोरीवर, तालुका दारव्हा आणि जिल्हा यवतमाळ. मी 2014पासून नोकरीसाठी ट्राय करत आहो. मी प्रकल्पग्रस्त आहो. मला काय आतापर्यंत नोकरी लागलेली नाही आहे. तर आज 2024 हा वर्ष चालू आहे, तर मला तर नोकरी लागायची काय आता उमेद राहिलेली नाही आहे. तर त्याच्या मोबदल्यामध्ये मला माझी हीच विनंती आहे की प्रकल्पग्रस्तामध्ये मी तर सर्व्हिसवर लागलेलो नाही, तर त्याचा काही मोबदला मला मिळावा ही माझी विनंती आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव धनेश्वर विठ्ठल जाधव, राहणार मोरगाव.
मोहन धनसिंग राठोड, मुक्काम आमसेत, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी धरणग्रस्त आहे. मी 30 वर्षापासून धरणग्रस्त आहे. मी माझ्या कलेक्टर ऑफिसमध्ये नोंदणी क्रमांक क्लास 4मध्ये 21 आहे. मी जेव्हा आज कमीत कमी 20 वर्षापासून मी या कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन माझा आतापर्यंत कोणते का हे झालेले नाही. माझी 2009मध्ये माझ्या क्लास 4च्या 4वर माझ्या ऑर्डरवर स्टे आलेला आहे. माझी ऑर्डर निघाली होती, ऑर्डरवर स्टे आलेला आहे माझ्या. मी ते म्हणून कलेक्टरला निवेदन देण्यासाठी मी आलेलो आहे. तशीच आपल्या ज्या वर्धेच्या आत्महत्या केली तशी माझ्यावर आत्महत्याची पाळी आली नाही पाहिजे, यासाठी मी कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.